नमस्कार. आज पुन्हा DR DIGHE NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक आणखी एक नवीन विषय घेऊन येत आहोत. त्या संदर्भामध्ये आपण सातत्याने सिडको, म्हाडा, PMRDA तसेच प्रायव्हेट बिल्डरचे पण आपण वेगवेगळ्या लोकेशन्स किंवा त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत आलेलो आहोत आणि याच स्वरूपात पुढे पण आपले त्याच पद्धतीचे आपले व्हिडिओज असणार आहेत. आज एक विशेष गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आपल्या 2018 पासून साधारण 6 वर्षापासून सिडको, म्हाडा किंवा PMRDAचे हजारो विजेत्यांना आपण मदत करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. त्याच वेळेस जेव्हा अडीच वर्ष आपण पाठपुरावा करून स्टॅम्प ड्युटी 1000चा विषय असू द्या, तो 1.5 ते 2 लाख रुपये प्रत्येकी सिडको विजेत्यांना लागणार होता स्टॅम्प ड्युटीचा, तो सिडकोकडून अंमलबजावणी गव्हर्नमेंट GR असताना सिडकोकडून अंमलबजावणी होत नव्हती आणि ती अंमलबजावणी करून घेण्यासाठी 2.5 वर्ष पाठपुरावा करून आपण यशस्वी झालो. अशाच प्रकारे हजारो विजेत्यांचे वेगवेगळे प्रश्न असू द्या, जसे 1700 सिडको विजेत्यांचे घरं रद्द झाली होती, ती पुन्हा मिळवून देण्यामध्ये वेगवेगळे राजकीय पक्ष असू द्यात, पक्षश्रेष्ठी असू द्या, राजकीय पक्षश्रेष्ठी असू द्यात किंवा मुख्यमंत्री तत्कालीन, त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्याकडून ते विषय सोडवण्यामध्ये, गोरगरीब किंवा सर्वसामान्यांचे विषय सोडवण्यामध्ये आपण यशस्वी झालो. असे करत असताना आपले काही चांगले अनुभव असतात, त्या अनुभवाचंच आज आपण इकडे हे करणार आहोत. साधारणपणे त्या 2018 नंतर तेव्हा एक आपल्याकडे ताई आल्या होत्या आणि त्यांना एक म्हणजे त्यांना या पूर्ण सिडको प्रोसेस किंवा इतर काही म्हणजे आर्थिक तजवीज किंवा इतर कोणत्याही गोष्टीची काही नॉलेज नसताना अशा वेळेस त्या एक आशेने आल्या होत्या आणि आजही आज त्या स्वतःचं घराचं स्वप्न साकार झाल्यानंतर पोझिशनच्या वेळी घराचं सिडकोमध्ये घराचं जे पोझिशन आहे ते त्यांचं आता होणार आहे आणि त्यासाठी सुद्धा पुढची प्रोसेससाठी ते आज आलेले आहेत. तर आज आपण त्यांचे काय मत आहे किंवा काय त्यांचं म्हणणं आहे हे ऐकून घेऊया. आज आपल्या ताईंना हे करायचं.
नमस्कार, मैं 2019 में मैंने लॉटरी भरा था, तो मुझे कहीं बैंक से लोन नहीं हो रहा था. नहीं होने के बाद मेरा भाई सर के ग्रुप में था, तो सर का नंबर मुझे दिया था. मैंने सर से कांटेक्ट किया, डॉक्टर नितिन सर से, और मैंने सर से फर्स्ट टाइम आकर मिली थी और लोन मेरा कहीं नहीं हो रहा था, क्योंकि मेरा छोटा मोटा टप्परवेयर का तभी बिजनेस था घर से, तो लोन नहीं हो रहा था. तो नितिन सर से मिलके मैंने बोला कि सर मेरा कहीं लोन नहीं हो रहा है, बहुत प्रॉब्लम में हूँ, पर मुझे किसी भी हाल में मुझे घर चाहिए सर, मुझे घर लेना था. तो नितिन सर ने मेरा लोन करा कर दिया और मेरा बहुत सपोर्ट किया, मतलब पेपर से लेके हर A to Z चीज़, मतलब जो कुछ भी नॉलेज नहीं था, ज़ीरो था, सर ने मेरा प्रॉपर सब हेल्प किया, लोन करा कर दिया. और जहाँ मतलब जहाँ जो ज़रूरत थी कि कम करना है सर, यहाँ क्या भरना है, वहाँ क्या करना है, सिडको का A to Z knowledge sir से मैं हमेशा फ़ोन पे लेती हूँ, आज भी लेती हूँ. और अभी मुझे अभी अलॉटमेंट लेटर का ये सब हो गया है, रजिस्ट्रेशन का टाइम आया है, तो मैं आज भी नितिन सर को फ़ोन करके नितिन सर से मिलके और नितिन सर से आज भी हेल्प मांग रही हूँ। कम से कम 4-5 साल हो गया, हर प्रॉब्लम में नितिन सर मतलब सॉल्व करते हैं। एक जैसे एक बड़ा भाई होता है ना, वैसे मुझे समझाते हैं। बिजनेस के लिए भी मैंने सर को बताया था, सर अभी मेरा पहले से बहुत अच्छा बिजनेस भी हो गया है और मैं अभी EMI खुद के दम पे भर रही हूँ। तो डॉक्टर नितिन सर मेरे लिए तो एक भगवान है, क्योंकि मेरा कहीं लोन नहीं हो रहा था, नितिन सर ने मेरा करा के दिया है और आज भी मैं उनके ऑफिस में हूँ और आज मैं अपने पैर पे खड़ी हूँ। मेरी EMI मैं खुद भरती हूँ और आज भी सर मेरा हेल्प कर रहे हैं। पेपर से बोलो सर मुझे कुछ नॉलेज नहीं है, सर बोले मैं करा के दूंगा, आपको हेल्प बताऊंगा। और आज भी sir A to Z knowledge मुझे दे रहे हैं, तो धन्यवाद सर।
दीदी, एक बात करना था सबके सामने, इसके लिए आज तक मैंने आपसे कुछ पैसा नहीं, सीधी वो सबसे जरूरी.
बोलिए ना सर. हाँ, नहीं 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 सकती हूँ अगर कोई बोला तो ये सब।
धन्यवाद दीदी, आज आप हमारे चॅनल पे आए, नमस्कार.
Thank you so much sir.
आज आपण त्या ताईंना आज घराचं स्वप्न साकार करताना आपल्याला सुद्धा तेवढाच आनंद होतो आहे. आणि मला हे विशेष सांगायची इच्छा यासाठी आहे की गेल्या 5 वर्षापासून ताईंना आपण मदत करत आहोत, तरी याचा एकही रुपया किंवा फीज किंवा कोणत्याही स्वरूपामध्ये कोणत्याही म्हणजे अडचणीला त्यांच्या व्यवसाय वृद्धीपासून तर त्यांच्या घराच्या सिडकोची जी पूर्ण प्रोसिजर असते त्याची संपूर्ण माहिती असू द्यात, गृहकर्ज असू द्यात किंवा आत्तासुद्धा घराचा ताबा घेताना जे काही असेल, आज 3-4 वर्षानंतर त्या जेव्हा समोर आल्या तर निश्चितपणाने मला वाटलं की आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वसामान्यांना, गोरगरीब किंवा आत्ता आपल्या ज्या आपल्या घरातल्या ताई आहेत किंवा आपल्या जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत हा विषय जायला पाहिजे की आपण जर फक्त आपले घराचं स्वप्न तुम्ही घेऊन आलात तर निश्चितपणाने आपण त्याला मदत करणार आहोत आणि आपलं घराचं स्वप्न साकार करण्यासाठी जे काही असेल ते त्या पद्धतीने आपण करणार आहोत. आपण जर ह्याच स्वरूपामध्ये काही मदत किंवा काही हवी असेल तर माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझं कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि त्याबरोबरच माझा पत्तासुद्धा आणि माझा टायमिंग आहे. त्या पद्धतीने तुम्ही कधीही मला भेटू शकता आणि त्या पद्धतीने तुमची काही माहिती किंवा तुम्हाला जे अडचणी असेल ते सोडवण्याचा आपण वारंवार प्रयत्न करू. आज आपण ताईंना अभिनंदन करतोय त्यांच्या स्वतःच्या हक्काच्या घरात आणि ते पण मुंबईतल्या घराचं स्वप्न त्यांचं साकार झालंय.
Thank you so much sir.
तर धन्यवाद, आपण आज इथे आलो.
Thank you sir.